नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट, चविष्ट आणि खूप प्रसिद्ध असलेला कराडचा Akkha Masur. Akkha Masur सर्वांना खूप आवडतो. काहीही मसाले न वापरता आपण आज बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मसूर कसा झालाय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आता आपण मसूर एक वाटी मोठी घेतलेला आहे वरून, ते आता आपण असे एका पातेल्यामध्ये घेणार आहोत आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून असे घेणार आहोत. हे बघा, आपण इथे स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी भरून आता आपण 2 ते 3 तास असेच ठेवणार आहोत भिजत. आता आपण इकडे मसाले बघू. अख्खा मसूरसाठी हा आपण भरपूर बारीक चिरलेले 2 मोठे कांदे, लसूण बारीक चिरून, जिरे, तमालपत्री, कोथिंबीर, लाल तिखट आणि मीठ. आता आपण हे मसूर भिजलेलं आहे, यातील पाणी काढून घेऊ. यासाठी कांदा भरपूरच लागतो. आपण पेस्ट नाही करणार ह्यावेळी, अशा प्रकारे बनवू. अशी गॅसवरती कढई ठेवू. आता कढई चांगली तापलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल चांगले तापून देऊ. हे बघा, तेल चांगले तापले की त्यामध्ये जिरे घालायचे असे, म्हणजे छान फुलतात. त्यामध्ये आता आपण ही तमालपत्रे घालून घेऊ 2 ते 3 आणि ही लसूण आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आणि छान हलवून असं भाजून घ्यायचं. आपण ती पेस्ट बनवतो कांदा टोमॅटोची, ह्यावेळेस आपण असे करणार आहोत. ह्यामध्ये आपण भरपूर असा बारीक चिरलेला कांदा लागतो. अख्खा मसूर अशी एकमेव रेसिपी आहे, त्याला जास्त मसाले लागत नाहीत. यामध्येच आता आपण हा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदाच यामध्ये जास्त लागतो आणि तो चांगला तांबूस ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि यामध्ये आता आपण हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्येच आपण हे घरगुती लाल तिखट घालणार आहोत, म्हणजे चटणी. छान मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण कोणताही एक्स्ट्रा मसाला अजिबात घालणार नाही आहोत. आणि सर्व छान व्यवस्थित असे मध्यम आचेवरती मिक्स करून घेऊ. आणि त्यामध्येच आता आपण हा आपला भिजत ठेवलेला मसूर पाणी नितळून असं त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि जरी झटपट आपल्याला रेसिपी बनवायची असेल तर आपण कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून पण बनवू शकतोय, पण अशी चव खूप छान लागते, त्यामुळे आपण कढईमध्येच बनवणार आहोत. हे बघा, आता हे सर्व छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे एकसारखे असे हलवून. आणि यामध्ये आता आपल्याला आवश्यक आहे तेवढे पाणी घालून घ्यायचे. मसूरमध्ये स्टार्च असल्यामुळे हे एकसारखे मिळून येते. यामध्ये मसाले पण जास्त घालायची, ग्रेव्ही पेस्ट वगैरे गरजच नसते. हे बघा, यामध्ये आता आपण हे पाणी घालून घ्यायचे कलर पण बघा किती छान आलेला आहे. आणि आपण यामध्ये अजून थोडे पाणी घालू आणि झाकण न ठेवता असेच आता आपण अर्धा ते पाऊण तास चांगले शिजून देऊ. यामध्ये मसूरच फक्त चांगलं शिजायला पाहिजे, म्हणजे चव छान लागते आणि मिळून येते एकदम. हे बघा, असंच आता आपण चांगले शिजून देऊ. उकळी पण येत आहे आता आपल्या मसूरला. आता आपण थोडा मध्यम आचेवरती करून छान असे शिजून घेऊ मसूर. हे बघा, आपला इकडे मसूर शिजत आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. हे बघा, आपला मसूर पण आता चांगला शिजत आलेला आहे. यामध्ये आता आपण ही भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत वरून आणि छान एकसारखं मिळून आलेला आहे आणि आतील मसूर पण चांगला शिजलेला आहे. हे बघा, तयार झालेला आहे आपलं एकदम स्वादिष्ट, चविष्ट आणि प्रसिद्ध असलेला मसूर. हे बघा, एकसारखं असं मिळून आलेलं आहे आणि चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे झटपट होणारा मसूर नक्की बनवून बघा. हे आपण चपाती, रोटी, भाकरी, भात या सर्वांबरोबर खाऊ शकतो. एकदम चविष्ट लागतो.
हे आपल्याला अजून तिखट हवे असल्यास तेल गरम करून त्यामध्ये वरून थोडे लाल तिखट घालून त्यामध्ये वरून टाकू शकतो, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला हवे तसे बनवू शकतो.
आणि यावरती आपण वरून अजूनही कोथिंबीर घालू शकतोय हवी तेवढी.
बाहेर ढाब्यावरती, हॉटेलमध्ये अशाच प्रकारे बनवतात, त्याहूनही एकदम चविष्ट आणि पौष्टिक लागतो.
एकदम चमचमीत आणि झणझणीत असा मसूर तयार झाला आहे आपला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.